नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी एक 2-3 चमचे, जवळपास 3 टेबलस्पून मी तेल ओतून घेतलं. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतले. जिरे पण आता तडतडलेले आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला. आता हा कांदा आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, त्याचा कलरसुद्धा आता बऱ्यापैकी चेंज होत आहे. गोल्डन होईपर्यंत आपण हे फ्राय करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीनं हे कांदा फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवली होती, ती पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता हे पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. बघा, आपला कांदा आता बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी हे टोमॅटो टाकून घेतलं. हे टोमॅटो पण बऱ्यापैकी आपण फ्राय करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं व्यवस्थितरित्या. टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं थोडं गॅस मोठा करून घ्यायचा. आता हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. हळद टाकली, लाल तिखट टाकलं, त्याचबरोबर मी हे गरम मसाला टाकून घेतला, धने पावडर टाकून घेतली, हे धने पावडर टाकून घेतली. आता आपण थोडंसं हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपला मसाला थोडा कोरडा झालेला आहे म्हणून मी थोडंसं तूप टाकून घेतलं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे मी फ्राय करून घेतलेला आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला ढाबा स्टाईल पनीर भुर्जी करायची आहे. आता आपण पनीर भुर्जी करताना त्याचे जे काही कण असतात हे वेगळे वेगळे होणे, एकत्रित यावं म्हणून मी थोडंसं तेल टाकलं. गरम तर तेल करून त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. आता हे बेसन पीठ थोडंसं व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि आता बघा हे सगळं व्यवस्थितरित्या झालेलं आहे. आता हे सगळा मसाला मी त्या बेसनच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने हे आपला मसाला तयार झालेला आहे. आता थोडंसं पाणी टाकून घेऊ. आपल्याला पनीर भुर्जी म्हणजे ड्राय करायची नाही, आपल्याला थोडीशी लबलबीत अशी थोडी पाणीदार रस्सेदार करायची आहे. त्यामुळे आपण हे थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. बघा तर हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं सगळं, थोडं पाणी सगळ्या मसाल्याला लागलं पाहिजे अशा पद्धतीनं आपण हे शिजवून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे आपला मसाला तयार झालेला आहे. आता त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली. बघा हे फ्राय थोडीशी गरम करून घेतली आणि हे सगळं थोडे काड्या काढून घेतल्या आणि हे कसुरी मेथी मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळं भाजीला टेस्ट येते, चवदार लागते भाजी, त्यामुळं आपण थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली. ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, हे कट करून ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. मिरच्या पण टाकून घेतल्या. आता हे पण सगळं मिक्स करून घेऊया. बघा आपला मसाला तेल बाजूला सोडत आहे. आता आपला मसाला अगदी व्यवस्थितरित्या शिजलेला आहे, फ्राय झालेला आहे. बघा अशा पद्धतीनं. आता थोडंसं झाकण ठेवून देऊ. बघा हे पनीर मी घरीच केलेलं आहे, घरच्या दुधाचं पनीर केलेलं आहे. पहा आता हे पनीर आपण किसून न घेता अशा पद्धतीनं हे थोडं थोडं हातात घेऊन हे बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता हा आपला मसाला पण व्यवस्थितरित्या झालेला आहे. आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता बघा बऱ्यापैकी शिजला आपला मसाला. आता अजून थोडं फ्राय करून घेऊया. आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं.
मीठ टाकून घेतलं आता ते पूर्ण आणि त्यामध्ये हे आपण पनीर जे थोडं थोडं बारीक करून घेतलं होतं हे पनीर मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने ही आपली पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. बघा, अशा पद्धतीनं तुम्ही पण करून पहा, कॉमेंट करून सांगा. अशा पद्धतीने ही आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. बघा, कलर तर किती छान आलेला आहे, टेक्स्चर त्याचं किती छान वाटत आहे. अशा पद्धतीने ही आपली पनीरची भाजी भुर्जी तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.